वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ताहाराबाद येथे विद्यालयाचा 12वी विज्ञान शाखेचा 100% निकाल. ताहाराबाद येथील मराठा विद्याप्रसारक संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ताहाराबाद विद्यालयाचा विज्ञान शाखेचा 100% निकाल लागलेला असून कला व वाणिज्य शाखेचा निकाल 95 टक्केच्या पुढे लागला आहे. ताहाराबाद विद्यालयाचा विज्ञान शाखेचा निकाल 100% लागला असून सुयोग देवरे याने 75.67 टक्क्यांसह प्रथम, निशा अहिरे हिने 74.67 टक्क्यांसह द्वितीय, तसेच इंद्रायणी साळवे हिने 74.50 टक्क्यांसह तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. वाणिज्य शाखेचा निकाल 98.7% लागलेला असून वाणिज्य शाखेत कोमल खैरनार हिने 74.67 टक्क्यांसह प्रथम, वैष्णवी सोनवणे हिने 72.67 टक्क्यांसह द्वितीय, तसेच हेमंत गवळी याने 71.33 टक्क्यांसह तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. तसेच कला शाखेचा निकाल 94.12% लागलेला असून लखन मालगुंडे ह्याने 65.83 टक्क्यांसह प्रथम, रुपाली शेवाळे हिने 84.33 टक्क्यांसह द्वितीय, तसेच धनश्री निकम हिने 65.83 टक्क्यांसह तृतीय क्रमांक प्राप्त केला. तसेच MCVC शाखेचा निकाल 89.58% लागलेला असून कल्याणी बच्छाव हिने 71.0 टक्क्यांसह प्रथम, राजदीप मानकर यांनी 69.17 टक्क्यांसह द्वितीय, तसेच सुरेश भोये ह्याने 67.83 टक्क्यांसह तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. ताहाराबाद विद्यालयाने यशाची चांगली परंपरा राखलेली आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, चिटणीस दिलीप वळवी, तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, महिला संचालिका शालनताई सोनवणे, शालेय समिती अध्यक्ष विलासबापू निकम, तसेच डॉक्टर प्रशांत दादा सोनवणे, प्राचार्य दीपक डावरे, उपमुख्याध्यापिका श्रीमती RR Sonawane, उपप्राचार्य सुनील देशमुख, पर्यवेक्षक BA Jagtap आदींनी अभिनंदन केले आहे. सदर विद्यार्थ्यांना ज्युनियर कॉलेजचे AM Thackeray, Abhijit Gosavi, KD Bhadange, HJ Gangurde, PD Nerkar, VK Pawar, DD Deore, Umesh Nikam, Nikhil Sonawane, Pravin Dhondge आदी शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. वंदे महाराष्ट्र TV news, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.